नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या साड्यांमध्ये दररोज नवनवीन डिझाईनच्या आणि फॅब्रिकच्या साड्या मार्केटमध्ये पाहायला मिळतात. एखादी नवीन साडी घ्यायची असेल तर सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या साड्यांचे कलेक्शन आपण आवर्जून जाणून घेत असतो आणि सध्या तर सोशल मीडियाच्या माध्यमातून रोजच आपल्याला ट्रेंडिंग कलेक्शन पाहायला मिळते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या साडीचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये सध्या अशा ब्युटिफुल टिश्यू ऑर्गेन्झा साड्या सध्या मोस्ट ट्रेंडिंगमध्ये आहेत. ह्या टिश्यू ऑर्गेन्झा साडीवरती डिजिटल प्रिंट केल्यामुळे ह्या साड्या युनिक आणि क्लासी वाटतात. तसेच या ब्युटिफुल साडीवरती सिक्वेन्सचे टचअप दिलेले असून मल्टी कलरची लेस लावलेली आहे. अशा ब्युटिफुल साड्या तुम्ही डे फंक्शनमध्ये दिवसभरी जरी नेसलात तरी तुम्हाला ह्या साडीचा कंटाळा येणार नाही. ही साडी टिश्यू ऑर्गेन्झा असल्यामुळे अतिशय लाईट वेट आणि सॉफ्ट आहे. ह्या साड्यांमध्ये कलर कॉम्बिनेशनही खूपच सुंदर पाहायला मिळते. डे फंक्शनसाठी किंवा वेडिंग वेअरसाठी जर तुम्हाला मॉडर्न दिसायचं असेल तर तुम्ही अशा साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. सध्याच्या ट्रेंडिंग पार्टीवेअर साड्यांमध्ये ह्या न्यू पॅटर्नच्या एन सी सॅटिन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती सेल्फ जॅकॉर्ड डिझाईन्स केल्यामुळे ही साडी अतिशय सुंदर आणि मॉडर्न दिसते. ह्या सॅटिन साडींना स्वतःची एक वेगळी शाईन असल्यामुळे ह्या साड्या नेसल्यावरती तितक्याच एलिगंट आणि रॉयल लुक देतात. जर तुम्हाला साडीमध्ये स्लिम, सुंदर आणि स्मार्ट दिसायचं असेल तर तुम्ही अशा ब्युटिफुल सॅटिन साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. सध्या महिला खास प्रसंगी किंवा लग्न समारंभासारख्या कार्यक्रमांना काठपदर साडीऐवजी अशा फॅन्सी साड्या नेसण्याला खूप पसंती देत आहेत. तर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.